हाय, नमस्कार आमच्या भावांना आणि बहिणींना. आज तुमची पूनमताई काय बेत बनवणार आहे, तयारी चालली बेताची. हो का शिवन्या काय करती?
बटाटा सोलते.
बटाटा सोलती. चला आज बेताची तयारी चालली, मस्त पैकी चणचणीत झणझणीत असा बेत आहे. तयारी करू पटापटा आपण. चला बेत बनवायच्या आधी एखादा व्हिडिओ बनवून टाकावा, आमचे भाऊ बहीण वाट बघत असतात ना, म्हणून. चला चला बेताची तयारी चालली. होय शिवन्या, आज चणचणीत झणझणीत बेत आहे ना आपला?
हम्म. हा.
कुणा कुणाला आवडतो असा बेत? तशी तर तुमची पूनमताई दाखवणारच आहे बनवल्यावर, बनवायच्या टायमाला दाखवणार काय बेत आहे ती आपला.
मी आधीच चालत बसले.
हा शिवन्या तर आधी शिवन्याने तर आधी सुरुवात केली बटाटा सोलायची. आणि बेत असा कसा आहे भावांना बहिणीनं, असा एकदम चणचणीत आणि झणझणीत. त्याच्यामुळे तुमच्या पूनमताईची तयारी चालली जोरदार, जोर के काय जोरदार केसात. बऱ्याच दिवस झालेला आपण असा बेत खाल्लेला, म्हणून तयारी चालली बर का, अशी खुशी खुशी. लय आवडाय आपल्याला, पहिल्यापासूनच लय आवडतो असा बेत खायला. होय शिवन्या?
हम्म.
पण पहिलं काय होत होतं, आपण इकत आणून असा बेत खात होतो, आता घरी बनवून खातोय. कवापासून माहितीये का तुम्हाला? ज्या जेव्हापासून आपण युट्यूब चालू केलं का, युट्यूबचं चॅनल, तेव्हा आपण असं म्हणजे इकातच आणलं होतं. त्यावेळेस काय तुमच्या पूनमताई म्हणजे बनवतच नव्हतं आपण, कवा म्हणजे जन्म झाल्यास बनवलंच नव्हतं कधी. म्हणजे जसं तुम्हाला तुमच्या पूनमताईला कळतंय असं तर कवा आपल्या बाप जन्मी घरी आपण बनवलं नव्हतं. पण आमच्या बहिणी कमेंट करून म्हणायच्या, पूनमताई घरीच बनवा, म्हणजे मुलींना पण पोटभर खाता येईल, ह्या धोरणावर आपण घरीच बनवतो. नाही तर असं वाटायचं लय महाग आहे काय नो, घरी बनवायचं म्हणल्यावर लय खर्च येतो काय नो असं वाटायचं. पण नाही, कमी खर्चात पोटभर जेवण, बेताचं पार्टी पार्टीचं जेवण कसं चणचणीत आणि झणझणीत. म्हणून तुमच्या पूनमताईने हो का घरीच बनवाय अलीकडं अलीकडं चालू केलाय असा बेत. आज आमच्या बहिणींचा काय काय बेत आहे पूनमताईला सांगा लवकर फटाफट कमेंट मध्ये, काय बेत बनवलाय काय नाही, काय काय बटाटा शिजलं नाही तर डुप्लिकेट बटाटा दिसत्यात या, तसं दिसतंय काहीतरी.
शिजवलेला बटाटा बटाटा
बटाट्याला शिजवलेलं
हम्म
शिजवलंय ना, पण शिजलं नाही तर काय काय ती काय काय कचच राहिल्यात, म्हणजे ती नवीन बटाटा दिसते नवीन. बेत असा बेत कोण कोण वळखणार आमच्या बहिणी? आमच्या बहिणी आता आहेत ना पूनमताई काय बनवणार काय नाही सगळं म्हणजे आमच्या बहिणी व्हिडिओ बघूनच समजून जातात, त्याच्यामुळे आमच्या बहिणी ओळखत असतात बेत काय आहे आजचा ती. आणि कमेंट मध्ये सांगणार पण पूनमताई आज तुम्ही काय बनवणार आहे, तर वळखा बघू, वळखा बघू काय काय बनव काय बनवणार आहे तुमची पूनमताई. आता मला माहित आहे काय बी जर आपण काही जरी करायचं म्हणलं, जर आपण सांगितलं ना आधीच द्यायची म्हणलं ना खुशखबर, की लगेच आमच्या बहिणी कमेंट मध्ये सांगत असतात की काय करायचंय, काय खुशखबर आहे काय नाही, परत आज बेत काय बनवायचं आहे असं जरी म्हणलं ना तरी आमच्या बहिणी लगेच कमेंट मध्ये सांगतात की पूनमताई आज तुम्ही ही बनवणार आहे, पूनमताई आज तुम्ही ती बनवणार आहे. तसं आमच्या बहिणी पण आपल्या परिवारातल्या सारखाच एक सदस्य सारख्याच झाल्या ते, त्याच्यामुळं पूनमताईच्या घरात कुठं का आहे कुठं काय नाही, उषा कुठं आहे तर टी टीव्ही काय आपली भावानं बहिणीनं आपली टीव्ही नीट करून आणायची बरं का. काय झालंय टीव्हीचा घोटाळा झालेला आहे, बरेच दिवस झालं, आता बरेच दिवस झालं आपण टीव्ही घेतलेली, त्याचा साऊंड बी गेलाय आणि त्याच्यात काय झालंय प्रॉब्लेम, त्याचं काहीतरी टूप पण का काहीतरी गेली. आणि शिवण्याची लई इच्छा असते टीव्ही बघायची, होय शिवण्या, तिला लय टीव्ही बघूशी वाटती या.
हम्म
आणि बघा ना कशी मन लावून अगदी बटाटा सोलती, बघितलं का? लय हुशार आहे ती पिल्लू, पिलवाड, होय पिलवांडा हुशार आहे ना?
हम्म
हा
हम्म
बघितलं का आज कसं गजरन गुजरन लावून बसलं या बटाटा सोलाय.
गजर नाही, बेलतय.
मग बेल्ट हाय एका पुण्याच्या ताईंनी दिलेला हाय गिफ्ट, गिफ्ट मध्ये आणला होता शिवण्याला, होय शिवण्या, त्या मावशींनी.
हम्म हम्म
बघा शिवण्याच्या पण ध्यानात राहिलं या. चला चला पटापटा, तुमच्या दाजींची पण चालली तयारी. तुमचं दाजी बी जरा कामात आहेत आज, त्याच्यामुळं तुमचं दाजी बाहेर आहेत. इथं फक्त शिवण्या आणि तुमची पूनमताई. अपूर्वा आलीच, अपूर्वा आली, अपूर्वा आली आली आली. पप्पाला पाणी घेऊन चालले का?
नाही.
किती बघा अपूर्वा आली पळत पळत. बटाटा बटाटा सोलायचं आपलं, हिरव्या मिरच्या का अपूर्वा इकडे चल. मस्त पैकी बेत आहे. त्या दिवशी तुमच्या पूनम ताईनी काय केलं होतं, आलूचं पराठ, तर आमच्या बऱ्याच बहिणींना आवडलं. त्याच्याबद्दल सगळ्या बहिणींचं मनापासून धन्यवाद, भावांचं बहिणींचं. आमचे भाऊ पण काय काय आवडीनं व्हिडिओ बघत्यात पूनम ताईचे. तसं आपलं व्हिडिओ म्हणजे कसं आहे भावांना बहिणींना तुम्हाला माहित आहे, आपला घरगुती व्हिडिओ आहे तर आणि आवडतात आमच्या भावांना बहिणींना.
हिरव्या मिरच्या
बघा हा लसूण आणि हिरवी मिरची दे माझ्याकडे, लसूण सोलू लाग मला. चल बेताचा तर व्हिडिओ येईल, दोन दिवस झालं आमच्या बहिणी वाट बघत असत्याल, पूनम ताईचा बेताचा व्हिडिओ येत नाही, दोन दिवस झालं, पण आता येईल. बघा सोमवारी आणलेल्या मिरच्या तुमच्या दाजींनी लालग्या झाल्या, आता लगेच लालग्या झाल्या.
लागू कसं
असा बेत बनवती आता, असा बेत बनवती मस्तपैकी. पार्टीचा बेत आहे आपला बर का. होय शिवन्या, कशाचा आहे?
हम्म पार्टीचा.
हा पार्टीचा बेत आहे. शुक्रवार शुक्रवार स्पेशल पार्टी. आज शुक्रवार आहे ना, काय ध्यानात राही ना तुमच्या पूनम ताईच्या कणावर आहे ती. झालं बटाटा सोलून,
ही
झालं बटाटा सोलून झालेलं आहे ऑलरेडी, आणि ऑलरेडी बेताची तयारी सुरू झालेली आहे. मस्तपैकी हाय चणचणीत आणि झणझणीत असा बेत भावांनो बहिणींनो. फक्त तुम्ही ओळखायचा की तुमची पूनम ताई आज काय बेत बनवणार आहे ती. कोण कोण ओळखणार? आमच्या बहिणी ओळखणार, मला माहित आहे, ओळखत असते त्या. पूनम ताईनी काय जरी बेत बनवाय काढला तरी ओळखत असतात आमच्या बहिणी. आता बऱ्याच बहिणीच्या कमेंट होत्या माग, पूनम ताई आम्हाला अं, टमाट्याच्या खरड्याची रेसिपी दाखवा का, तोंडाला पाणी सुटलं टमाट्याच्या खरड्याचं नाव घेतलं की. पण काय तुमच्या पूनम ताईने अजून काय दाखवली नाही, पण नक्की दाखवन बर का बहिणींना. देरशे का व्हायना दाखवन, टायमाने का व्हायना पण दाखवणार तुम्हाला रेसिपी. लाईट गेली म्हणून आता आपलं काम चालू झालं इकडचं. म्हणलं चला आज पोरींसाठी खास स्पेशल काहीतरी बेत बनवावा. पुरी बी खात्याल, पुरींच्या नादाने आपण बी खाऊ. पुरींला बी लय आवडतो बेत, होय पुरींला बी लय आवडतो बेत.
मम्मी अजून ह्याच्यातलं बारके बारके बटाटे.
हा आहे ना.
हम्म.
चला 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 बेताची तयारी करा पटापटा. बाळा पुरा एक ही आण परात आण तिथली आणि माझ्याकडे लसूण आण. बेताची तयारी आता ऑलरेडी झालेली आहे भावांनो बहिणींनो. आता फक्त पकवान <clears throat> तयार करायचंय आपल्याला आता त्याच. म्हणलं चला आधी सांगावं म्हणलं भावांना बहिणींना पूनम ताई काय बेत नाही म्हणजे आज तुम्हाला सरप्राईज आहे, त्याच्यामुळं मी काय सांगितलं नाही. तुम्ही ओळखायचंय बेत काय आहे तुमच्या पूनम ताईचं ते. होय तुम्ही ओळखा ओळखा बघू काय बेत. फटाफट फटाफट उरकावं लागल. लाईट बी गेली. आपल्याला लागलेलं हिरवी मिरची बारीक करायला लागत होती लाईट, पण लाईट गेली आता. तिचं काय घडीचा भरोसा नाही, घडीत राहती घडीत जाती. ती जरा कानकुचारपणाच करायला लागली लाईट, राहायलाच नको म्हणती. तिला एकदम निघा नाही, सारखी जाती. हो का बटाटा झालेला आहे, आली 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 आली. हो का बटाटा झालेला आहे सोलून. लाईट आली लाईट आली आली आली. तिला राग आला बघा, लगेच आली. तसं भोलेनाथ तुमच्या पूनमताईच्या ह्याच्यावर आहेत, भल्यावर आहेत. कावा बी काय तुमच्या पूनमताईनं सच्चे दिलसे कुठली दुवा मागितली ना ती लगेच पूर्ण करतात भोलेनाथ. आणि कसं आहे भावानं बहिणींना, देव पावतो. कोण म्हणतं देव पावत नाही, फक्त त्याला खऱ्या मनाचा माणूस असला ना त्याला शंभर आणि एक टक्का देव पावतो. मनात कुणाविषयी कधी कपट वागवायचं नाही, त्याला देव पावणार म्हणजे पावणार. खऱ्या भक्ताला देव पावल्याशिवाय राहत नाही. आणि देवाचं अंतकरणातून नाव घेणाराला देव पावल्याशिवाय राहत नाही. देव हाय. आणि तुमच्या पूनमताईला पहिल्यापासून पहिल्यापासून प्रत्येक संकटात साथ देणारा आपला भोलेनाथ. त्याच्यामुळे तुमची पूनमताई कधी कुठल्या संकटाला भिली नाही, घाबरली नाही, महाग सरली नाही. देवाचं नाव घेऊन आपण कुठल्या बी संकट पार केलं. या आता मिरची बी झाली, हरी मिरची पण <clears throat> केलेली आहे आपण. आता काय म्हणतात तुकडं आपले ही करून काढली सोलून, देठ काढलं त्याचं हऱ्या मिरचीचं पण. आता लसूण बघू, असा बेत बेताचा येडी येईल भावांना बहिणींनो तीन चार वाजेपर्यंत. बघा सगळ्या भावांनी बहिणींनी काय काय बनवला तुमच्या पूनमताईंनी, कस काय झणझणीत बेत बनवलाय ती सगळ्यांनी बघा. आणि लाईव्हला काय मी येत नाही बरं का सारखी, पण लाईव्हचं पण टायमिंग ठेवणार आहे भावांना बहिणींना. आठवड्यातून एकदा लाईव्हला येत जाईन मी, पण माया काय होतं कामाच्या गणगणी ध्यानात राहत नाही, त्याच्यामुळं लाईव्हला ह्याला येणं होत नाही मला. गणगण राहते सारखी, संसार परपंच, दोन तीन लेकरं बाळ आहेत, घराचं आपल्या काम चालू आहे, मग गणगण राहतीच ना, परपंचाचं टेन्शन, त्याच्यामुळं होतो व थोडा प्रॉब्लेम. आणि लाईव्हला कसं म्हणजे ध्यानातच राहत नाही मला लाईव्हला. मी आज सांगितलं ना तुम्हाला की मी येन लाईव्ह म्हणून, तर मग डोक्यातच राहत नाही माझ्या, त्याच्यामुळे आठवण काढून देत जा भावांनो बहिणींनो तुमच्या पूनमताईला लाईव्हला यायची ही. तुमची पूनमताई जरा इडी आहे व म्हणून सांगितलं. कसं आहे, शियाण्या माणसाच्या डोक्यात राहतं, येड्या माणसाच्या ध्यानात राहत नाही, त्याच्यामुळं सांगते व, बाकी दुसरं काय नाही. चला मग भावांना बहिणींना, आमच्या बहिणींनी जर ओळखलं असल पूनमताई तुमची काय बेत बनवणार आहे तर नक्की कमेंट मध्ये सांगा भावांना बहिणींना. जर ओळखलं असलं तर, आणि नसलं ओळखलं तरी बी सांगा कमेंट मध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू मग पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. लसूण पण सोललाय हो का, लसूण पण झाला आपला, आता राहिलाय फक्त बेत बनवायचा. चला बाय बाय.